नमस्कार आणि आपण बघताय ATN Marathi news channel. आपण सध्या आहोत चाकूर तालुक्यातील दळवेवाडी या गावामध्ये. सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल आश्वासित केलं होतं आणि त्यानंतर शेतकऱ्यांना कर्ज आपापलं भरून घेण्यासाठी सांगण्यात आलं. त्याचेच परिणाम म्हणावं लागेल, या चाकूर तालुक्यातील या शेतकऱ्यांना 40 वर्षीय शेतकरी केशव सीताराम होळे यांच्याकडे स्टेट बँक ऑफ इंडियाचं 1 लाख रुपयाचं कर्ज होतं आणि त्या कर्जाची परतफेड करण्यासाठी मार्च अखेर बँकेतून वसुलीसाठी त्यांना फोन आला होता. सतत चिंतेत असायचे असं त्यांच्या नातेवाईकाकडून सांगण्यात आले आणि त्यांनी अखेर स्वतःच्या शेतामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं या ठिकाणी सांगण्यात येते. प्रत्यक्ष नेमकं काय प्रकरण आहे हे आपण त्यांच्या कुटुंबियाकडूनच जाणून घेणार आहोत.
2-2.5 लाख रुपये कर्ज होतं. मग ते सतत मुलीचं लग्न करायचे म्हणायचे, माझ्याकडे पैसे नाहीत, मी आता कसं करू म्हणाले, मी जगून तर का आहे म्हणायचे.
शेती आहे तुमच्याकडे?
1.75 एकर.
काय होतं शेतीमध्ये?
कापूस होता, काहीच झालं नाही. 2 क्विंटल कापूस झाला.
त्यांचं शिक्षण वगैरे काय चालू आहे?
आहे.
मुलीचं लग्न करायचं म्हणत होते.
हा, करायचे म्हणत होते.
बरं, मग नेमकं त्या दिवशी त्यांनी वागण्यामध्ये काही बदल वगैरे झाला होता का?
काहीच नव्हतं.
म्हणजे नेहमीसारखंच जेवण वगैरे केले सगळं, काय तुम्हाला पद्धतशीर सगळं बोलले?
नेहमीसारखंच. हा, पद्धतशीर बोलले.
म्हणजे आत्महत्या करतोय हे तुम्हाला काही कळू दिलं नाही?
काहीच नाही, काहीच कळू दिलं नाही.
तर वसुलीसाठी बँकेचे कोणी लोक गावात आले होते?
नव्हते आले, फोन आलता.
फोन आला होता.
हा, 30 तारखेला कर्ज भरा म्हणलं.
एवढं कर्ज आहे, कशानं फेडावं, लग्न कशानं करावं? काम करून तर एवढं होईना, शेतात माल बी झाला नाही.
नितीन सीताराम होळे.
ते ज्यांनी आत्महत्या केली ते कोण?
आमचे मोठे बंधू.
काय नेमकं काय झालं होतं? काय तुम्हाला काही बोलले होते ते?
आम्हाला काही नाही, कर्ज झालं एवढं कर्ज कशानं फेडू, काम करून होत नाही, शेतामध्ये काही पिकलं नाही, शेतीला मालाला भाव नाही, मुलीचं लग्न करायचं मी कशानं करू, असं सतत म्हणत होते.
कर्ज कशासाठी घेतलं होतं?
ते शेतीतलं म्हणजे पीक कर्ज घेतलं होतं त्यांनी.
पीक कर्ज घेतलं. आत्महत्यापूर्वी काही त्यांच्या काही वर्तणुकीत वागण्यात काही बदल?
वर्तणूक काही नाही, येत होते, शेताकडे जायचे, शेतात काम करायला जात होते, रोज सकाळी उठून जायचे, काम करायचे, संध्याकाळी यायचे, सकाळी उठून गेले सकाळी. आणि हे सतत घरी म्हणत होते, कर्ज झाले, मुलीचं लग्न कशानं करावं, शेतात बी काही पिकलं नाही, मालाला भाव बी नाही, असं त्यांनी म्हणत होते सतत.